हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla एका खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन थांबलीये. फक्त दोन महिन्यांपूर्वीच ही मालिका सुरू झाली होती. तेव्हापासून आपण krushna आणि दुष्यंत या दोघांची गोष्ट पाहतोय. krushna ही मातीतली शेतकरी मुलगी जी आपल्या कुटुंबासाठी रात्रंदिवस झटते, तर दुसरीकडे दुष्यंत हा गावच्या पाटलांचा मुलगा ज्याच्याकडे अमाप पैसा आहे, पण त्याला स्वतःच्या पायावर उभं राहायचंय. त्याला आपली प्रॉपर्टी, गावातील जमीन, गावातील संपत्ती याच्याशी काही देणं घेणं नाहीये. त्याला गाव नाही आवडत, त्याला शहर आवडतं. आणि अशाच दोन वेगवेगळ्या व्यक्तींचं एकमेकांवर प्रेम होणार, या दोघांचं लग्न होणार, अशी या मालिकेची गोष्ट. मागील दोन महिन्यांमध्ये आपण अनेक ट्विस्ट या मालिकेत पाहिले, पण आता सगळ्यात मोठा ट्विस्ट या मालिकेत आलाय आणि तो म्हणजे दुष्यंत आणि कृष्णाचं लग्न होतंय. या दोघांचं लग्न तर होतंय, पण दोघे एकमेकांच्या प्रेमात नाही पडले, तर नाईलाजाने लग्न होतंय. कृष्णाचं लग्न दुष्यंतचा चुलत भाऊ जयकांत बरोबर ठरलंय, परंतु जयकांत हा ऐन हळदीच्या दिवशी गायब झालाय. त्याला आढळरावांनी गायब केलंय. त्यामुळे सगळे गावकरी हे दुष्यंतची आई बाळजाबाईवर खूप चिडले, कारण बाळजाबाईनेच गावासमोर वचन दिलं होतं की मी जयकांत आणि कृष्णाचं लग्न लावून देणार, krushna ही रांगणे पाटील घराण्याची सून होणार. पण आता ते घडत नाहीये. त्यामुळे गावकरी आउट ऑफ कंट्रोल झाले. त्यांनी चक्क बाळजाबाईच्या घरावर हल्ला केला, बाळजाबाईवर हल्ला केला. तेव्हा आपल्या आईला वाचवण्यासाठी दुष्यंतने कृष्णाशी लग्न करायचं ठरवलं. स्वतःची उष्टी हळद कृष्णाला स्वतःच्या हाताने लावली आणि त्यानंतर गावासमोर त्याने कबूल केलं की उद्या माझं आणि कृष्णाचं लग्न होईल, krushna ही आता माझी जबाबदारी बनलीये. त्यामुळे सगळेच खुश झाले, परंतु krushna मात्र दुःखी झालीये, कारण कृष्णाला माहितीये दुष्यंतने जे काही कबूल केलंय, आपली उष्टी हळद तिला लावलीये, हे सगळं नाईलाजामुळे झालंय. दुष्यंतचा आपल्यावर प्रेम नाहीये आणि लग्नानंतर सुद्धा आपलं आयुष्य काही सुखी होणार नाही हे तिला कळून चुकलंय. त्यामुळे पुढील आठवड्यात पुढील काही एपिसोडमध्ये एकानंतर एक जबरदस्त असे ट्विस्ट येणार आहे. या आठवड्याच्या शेवटी शनिवारपर्यंत आपल्याला krushna आणि दुष्यंत या दोघांचं लग्न झालेलं तर दिसेल, परंतु हे लग्न होत असताना एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येतील. मग ते ट्विस्ट नेमके असतील तरी काय, आपण ते पाहून घेऊया. सोमवारच्या एपिसोडमध्ये एका मोठ्या ट्विस्टने सुरुवात होईल आणि ते म्हणजे दुष्यंतने तर कृष्णाशी लग्न करायचं ठरवलंय, सगळ्या गावासमोर कबूल केलंय की मी कृष्णाशी लग्न करायला तयार आहे, परंतु यानंतर krushna ही चक्क लग्नाला नकार देईल. krushna म्हणेल की मला दुष्यंत सरकारबरोबर लग्न नाही करायचंय, कारण त्यांनी नाईलाजाने या लग्नाला होकार दिलाय, मी त्यांच्याशी लग्न नाही करू शकत.
आढळराव हे कृष्णाला समजावून सांगतील, तुला दुष्यंतच्या नावाची उष्टी हळद लागली, आता तू काय करणार, तुला हे लग्न करावंच लागेल. पण krushna म्हणेल, तुम्हाला फक्त उष्ट्या हळदीचाच प्रॉब्लेम आहे ना, मग मी तुमचा हा प्रॉब्लेम दूर करते. आणि ती चक्क एक पाण्याने भरलेली बादली स्वतःच्या डोक्यावर टाकणार, उलटी करणार आणि त्यानंतर दुष्यंतची हळद, दुष्यंतची उष्टी हळद ही मिटून टाकणार. परंतु असं होत नाही, कारण जेव्हा krushna या लग्नाला नकार देईल तेव्हा सगळेजण हे तिला समजावून सांगतील. भक्तीताई, सावित्री आणि गावकरी हे कृष्णाला समजावून सांगतील की लग्नाच्या गाठी अशा तोडता येत नाही आणि जे काही होतंय ना ती देवाची मर्जी आहे. आपण जे ठरवतो जर ते होत नसेल तर समजायचं की देवाने जे ठरवलंय ते होतंय, त्यामुळे तू या लग्नाला नकार देऊ नको. आणि जर तू या लग्नाला नकार दिला, तुझं लग्न दुष्यंत बरोबर नाही झालं तर गावकरी कोणाचंही ऐकणार नाही. ते पुन्हा एकदा बाळजाबाईच्या घरावर हल्ला करतील, बाळजाबाईवर जीवघेणा हल्ला करतील. निवडणुकीमध्ये बाळजाबाई पराभूत होण्याचा धोका असेल, कारण गावकऱ्यांनी बाळजाबाईला मोठी धमकी दिली आहे की जर krushna आणि दुष्यंतचं लग्न झालं नाही, तुम्ही तुमचा शब्द फिरवला तर या गावातून तुम्हाला एकही मत मिळणार नाही निवडणुकीत, आणि गावातील एकही मत मिळालं नाही तर बाळजाबाई निवडणूक हरेल आणि सरपंच बनण्याचं तिचं स्वप्न उद्ध्वस्त होईल. त्यामुळे बाळजाबाई ही स्वतः कृष्णाला समजावून सांगेल की तू या लग्नाला होकार दे, नकार देऊ नको, माझी सून बन, दुष्यंत बरोबर लग्न कर. त्यामुळे कृष्णाचाही नाईलाज होईल आणि ती या लग्नाला तयार होईल. म्हणजे एकीकडे दुष्यंत लग्नाला तयार झालाय, दुसरीकडे krushna सुद्धा लग्नाला तयार झाली. मग आता यानंतर नेमका मोठा ट्विस्ट कोणता येईल? तर यापेक्षा मोठा ट्विस्ट येणार आहे जेव्हा krushna आणि दुष्यंत या दोघांचं लग्न होत असेल. दोघेही नवरा बायकोच्या वेशामध्ये सुंदर तयार होऊन आलेले असतील, या दोघांचे सात फेरे सुरू असतील. त्याच वेळेस जयकांत हा परत येईल. आढळरावांच्या तावडीतून सुटून तो या मंडपात परत येणार आणि हे लग्न थांबवणार. त्याला दिसेल की दुष्यंत आणि कृष्णाचं लग्न होतंय, तेव्हा तो लग्न थांबवण्याचा प्रयत्न करेल आणि जयकांत परत आलाय हे पाहून आढळराव आणि सगळ्या गावकऱ्यांना जबर धक्काच बसणार. पण जयकांतचं कुणी काहीच ऐकून घेणार नाही. जयकांत सगळ्यांना समजवण्याचा प्रयत्न करेल की मला कोणीतरी पकडून ठेवलं होतं, दारूच्या नशेत मला बेशुद्ध केलं होतं, त्यामुळे मी लग्नाला येऊ शकलो नाही, मला कृष्णाशी लग्न करायचंय. पण कुणीही त्याचं काहीच ऐकून घेणार नाही. बाळजाबाई तर चक्क त्याच्या सनसनीत थोबाडीत मारतील आणि त्याला गप्प बसवतील आणि त्यानंतर दुष्यंत आणि कृष्णाचंच लग्न होईल. पण ज्यावेळेस ही गोष्ट सावित्रीची मुलगी गौतमी म्हणजेच पूजाला समजेल तेव्हा तर तिच्या पायाखालची जमीनच सरकणार.
कारण दुष्यंत हा आपल्याच गावचा आहे हे गौतमीला माहीतच नव्हतं. आणि जेव्हा दुष्यंतने आपल्या बहिणीशी कृष्णाशी लग्न केलंय तेव्हा तिचा खूप जळफळाट होईल, कारण तसंही तिला krushna आवडत नाही, कृष्णाचा चेहरा पाहायचा नाही, म्हणूनच तिने गाव सोडलं आणि ती शहरात गेली. तिने दुष्यंतशी प्रेमाचं खोटं नाटक केलं, त्याला पटवलं, पण देवाच्या कृपेने दुष्यंतला गौतमीचा खरा चेहरा समजला. जेव्हा त्याने आपल्या बॉसबरोबर गौतमीला आक्षेपार्ह अवस्थेत पाहिलं, एकाच बिछाण्यावर पाहिलं, तेव्हा त्याला समजलं की गौतमी ही किती मोठी खोटारडी आहे, गोल्ड डिगर आहे, तिला फक्त पैसा हवा होता म्हणूनच तिने हे सगळं नाटक केलं आणि बॉसबरोबर सुद्धा तिने पैशासाठीच हे सगळं केलंय. त्यामुळे दुष्यंतला सुद्धा गौतमीचा खरा चेहरा समजलाय. त्यामुळे गौतमी जरी परत आली, ती गावात परत आली आणि तिने दुष्यंतला काहीही सांगण्याचा प्रयत्न केला तरी दुष्यंत तिचा ऐकून घेणार नाही, कारण दुष्यंतला तर तिचा खरा चेहरा माहितीये, पण त्यापेक्षा मोठा ट्विस्ट तर तेव्हा येईल जेव्हा दुष्यंतला समजेल की गौतमीने जे काही सांगितलं होतं की तिचं नाव गौतमी केळकर आहे, ती मूळची पुण्याची आहे, तिच्या बाबांचा मोठा बिझनेस आहे जो युरोपपर्यंत पोहोचलाय, हे सगळं खोटं आहे आणि ती आपल्या गावातील सावित्री कोल्हापुरेची मुलगी आहे. तिचं खरं नाव पूजा कोल्हापुरे आहे, ती कृष्णाची सावत्र बहीण आहे. तेव्हा गौतमी किती मोठी खोटारडी आहे हे पुन्हा एकदा दुष्यंतला समजणार आणि दुष्यंत तिला आपल्या वाऱ्यालाही उभं करणार नाही, तिला घरातून हाकलून देईल. त्यामुळे गौतमी ही ईर्षेला पेटणार. दुष्यंतने आपल्याबरोबर असं केलंय, दुष्यंत आणि कृष्णाचं लग्न झालंय हे तिला सहन होणार नाही. आपल्याला श्रीमंत व्हायचंय, श्रीमंत घरात जायचंय, यासाठी मग ती पुढचा प्लॅन तयार करणार आणि तो प्लॅन असेल जयकांतशी लग्न करणं. गौतमी म्हणजेच पूजा चक्क जयकांतला आपल्या गळाला लावणार आणि जयकांतशी ती लग्न करेल. जयकांतशी लग्न करून ती रांगणे पाटील घराण्याची सून होईल आणि krushna आणि दुष्यंतला त्रास देण्यासाठी त्याच घरातील. म्हणजे एकूणच या मालिकेत पुढील काही दिवसांमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. सगळ्यात पहिला ट्विस्ट तर असेल दुष्यंत आणि कृष्णाचं लग्न. पण हे सगळं होत असताना आपण पाहिलंय की दुष्यंत आणि krushna या दोघांची पहिली भेट ही भांडणाच्या रूपात झाली होती. दोघे आधीपासून फक्त भांडतच होते, पण त्यानंतर हळूहळू त्यांना एकमेकांचे स्वभाव कळायला लागले. कृष्णाला समजलं की दुष्यंत हा बुंगाट पाहुणा असला पण मनाने खूप चांगला आहे. तर दुष्यंतला सुद्धा समजलं की krushna ही खरं खोटं बोलणारी, उद्धट बोलणारी मुलगी असली पण तिच्या मनात काहीही नसतं, ती मनाने खूप चांगली आहे. जेव्हा दुष्यंत मंदिरात होता तेव्हा कृष्णानेच त्याला चार चांगल्या गोष्टी सांगितल्या होत्या, त्याला धीर दिला होता. दोघेही रात्रभर एकत्र होते. दुष्यंतने कृष्णाचा जीव सुद्धा वाचवला होता.
त्यामुळे बटुक बाबाच्या प्रकरणात सुद्धा या दोघांनी एकमेकांची साथ दिली होती आणि गावाला अंधश्रद्धेपासून वाचवलं होतं. तेव्हापासून दुष्यंत आणि कृष्णाला एकमेकांचा स्वभाव कळालाय. दोघेही जवळपास मित्रमैत्रीण झाले होते. पण आता मित्रमैत्रीण असण्यापेक्षा एकमेकांबरोबर लग्न करणं, चोवीस तास एकत्र राहणं, एकाच बेडरूममध्ये राहणं ही खूप वेगळी गोष्ट आहे. दुष्यंत हा शिकलेला स्टायलिश शहरातील मुलगा, तर krushna ही गावच्या मातीत असलेली गरीब गाय मुलगी. या दोघांचं नातं हे खूपच इंटरेस्टिंग असणार आहे यात शंका नाही. आणि हे दोघे जेव्हा चोवीस तास एकत्र असतील, नवरा बायको म्हणून रांगणे पाटील घराण्यात वावरतील, तेव्हा या दोघांची केमिस्ट्री पाहायला खूपच मजा येईल एवढं मात्र नक्की. कारण दोघांचं नातं हे पुन्हा एकदा थोडंफार भांडण, त्यानंतर एकमेकांबद्दल प्रेम होणं आणि गावातील रांगणे पाटील घराण्यातील समस्या सोडवणं याच्या आजूबाजूलाच फिरणार आहे. krushna ही आपल्या वेगवेगळ्या शक्त्या युक्त्या लावून वेगवेगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल, तर दुष्यंत हा गावातून लवकरात लवकर बाहेर पडण्याचा प्रयत्न करेल. पण कृष्णाला मात्र गावाबाहेर जायचं नाहीये, तिला गावातच राहायचंय, आपली शेती करायची आहे, आपल्या बापाचं कर्ज फेडायचंय. कदाचित krushna ही पुढची सरपंच सुद्धा होऊ शकते. मग दुष्यंतचं पुढे काय होईल, krushna आणि दुष्यंतच्या नात्याचं पुढे काय होईल, जी गौतमी जयकांतची बायको बनून घरात येणार आहे त्याचं पुढे काय होईल, हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. आणि येत्या काही दिवसात हे सगळे ट्विस्ट halad rusli kunku hasla या मालिकेत पाहायला मिळतील. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा एक्सायटेड आहात ना सगळे ट्विस्ट पाहण्यासाठी? नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला दुष्यंत आणि कृष्णाचं लग्न पाहायला सुद्धा मजा येईल ना, आणि त्यानंतर या दोघांचा रोमांस आणि या दोघांची भांडणं पाहायला सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या आवडत्या चॅनल माय मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.